हाय गाईज, कशा आहात सगळे? मस्त का? आम्ही पण मस्त. चला तर हे बघा, आज आहे ना दक्षाना प्रिन्सू अजिबात शाळेला गेलेले नाही आहे. स्वरा म्हणते मम्मी मला आज जायचं नाही जायचं नाही म्हणून आज सुट्टी करून घरात बसले. आणि दक्षचं पण आज नाटके चालले, जायचं नाही. आणि काल अभ्यास पण पूर्ण केला नाही ना दोघांनी. आता बघा व्हिडिओ चालू केला तर कसं जाऊन लपला बघा दक्ष. दक्ष मी दाखवणार आहे जाऊन लपलायस तरी. इकडं हॉलमध्ये येऊन बसलायस वय. घरात बसून असं सायकल खेळायला पाहिजे ना. शाळेला का जायचं नाही म्हणलंस आज? हां, ही तर बघा कशी बाहुली घेऊन बसले. बाहेर ऊन पण भरपूर आहे, तर म्हणलं जाऊ दे चला, कारण का कसं माझं लय हाल होतं ना पोरांना सोडून आणून वगैरे. तर म्हणलं एक दिवस घेते सुट्टी, कारण ऊन बघूनच बाहेरचं मी स्वतःच घाबरली. जाऊ द्या म्हणले. मग पोरं म्हणली मम्मी जात नाही शाळेला, तर म्हणलं असू द्या उद्या जावा, कारण का एवढं बाहेर कडक ऊन आहे ना, असले उन्हाची धग आहे ना, अजिबात चालू वाटत नाही. आणि माझे तर 3-4 हेलपाटे होतात पोरांना सोडायचं आणायचं सोडायचं आणायचं असं करत. आणि आता जेवली बघा मस्तपैकी पोट भरून. अजून घरातलं आवरायचं, घरातलं काय सुद्धा आवरलं नाही आहे. पोरं बघा कशी आवरते आणि पोरं एका साईडनं पसारा काढतायत, आवरते आणि पोरं पसारा काढायला लागले. आणि घरात भरपूर काम पडले, नुसता पसारा पसारा केलाय पोरांनी. चला दाखवते तुम्हाला नंतर दुपारी. स्वरू काय करते तू? तू अभ्यास केली? तू टिक्का कसला लावली? देवबाप्पाचं लावली? हां, दक्ष पसारा काढायच्याच कामाचा आहे वाटतं नुसता. नुसतं पसारा काढायच्याच कामाचा आहे. जावा की खेळायला जावा बाहेर मोकळ्यात, अभ्यास केला वगैरे आता
ना.
चला तर हे बघा आता संध्याकाळ झाली. आज दुपारी ब्लॉग करायला मगाशी विसरली मी, कारण का कामं वगैरे आवरली आणि झोपलेली, म्हणजे झोपच आवरणं झाली डोळ्याची, झोपलेली. आणि परत 5 वाजता सगळ्या शेजारच्या वगैरे पोरी आलत्या क्लास घ्यायला. म्हणजे क्लास घेत नाही, नुसतं अभ्यासाला बसवते पोरांसोबत सगळ्यांना. मग सगळे बसलेले 5-6 जण असे करून अभ्यासाला. आणि आता त्यांचा सगळ्यांचा अभ्यास झाला बघा, खेळायला सोडलंय. ए दाबू नको, खेळायला सोडले सगळ्यांना. दक्षूचे पप्पा पण यायला लागलेत, आता चहा करायचा आहे. दक्षूचे पप्पा पण यायला लागले, चहा करायचा मस्तपैकी. आणि स्वयंपाक पण अजून करायचा आहे मला. पोरांना खेळायला सोडले तर आता खेळायला नको. हां, आत्ता बसले सगळे बाजूला येऊन. दाखव बरं कशी करून दाखवत होती, दाखव की कशी कशी मॅडम करून दाखवत होती. अगं बाई अगं बाई, छान. होय होय होय. चला तर आता स्वयंपाकाला घेतले बघा मस्तपैकी अंडा बिर्याणी करायला लागली आहे. ह्यांनी येताना अंडे घेऊन आणते, मग मस्त अंडा बिर्याणी करायची चालली, दाखवते तुम्हाला. हे बघा इकडे मस्त असे अंडे परतून घेते आणि इकडे बिर्याणीसाठी कांदे वगैरे चिरून ठेवले.
चला तर हे बघा, मस्तपैकी अंडा बिर्याणी माझी तयार झालेली आहे. मस्त अशी सुटसुटीत झालेली आहे. हे बघा, तांदूळ फक्त छोटा आहे, जरा बारका आहे. हां, म्हणजे घरात होता ना तो तांदूळ, आम्ही साधा भात खात होतो, बिर्याणीचा नाही आहे. आणि मस्तपैकी अंडी पण अशी फ्राय करून घेतलेली ते बघा, त्यामुळे अंड्याला पण मस्त असे लेअर आले, खूपच छान दिसतोय. चला तर आता दक्षूचे पप्पा पण बाहेर गेले, ते येतात, येतो बोललेत आता 10-15 मिनटात. मग ते आले का मस्तपैकी असं जेवण करायचं. पोरं लागलीत खेळायला, झोपली नाहीत आज काय. <laughs> खेळा बाहेर, बाहेर मोकळ्यात. अगं पडशील, पडशील ना दक्ष. स्वरा.
कुठे असं केलं?
सोड की रे दक्षू. चला तर हे बघा, मस्तपैकी अंडा बिर्याणी तयार आहे माझी. पोट भरू ना स्वरा, बस जेवायला चल. स्वराची झाली नाटकं चालू जेवताना. चल लवकर जेवायला, लवकर आहे चल. मस्त जेवण वगैरे झालं आमच्या लोकांचं आणि आता आम्ही झोपतो. दक्ष स्वरा अजून झोपले नाहीत बघा. स्वरा झोपली तू? स्वरा तू झोपली? शेंड्या काढायचे ये. लय मोठा झाल्या शेंड्या.
ओल्या मेहनतीने केलं काम माहिती का तुला? हे कप्पा किती पाहायचं होतं ना?
हां.
आज कप्पा किती पाहायचं होतं ना?
काय?
कपाट.
आता वेळ नाही भेटला, आता रविवारी बघू. हे रबर तुटला. चला जाऊ दे, झोपा चला. असंच ठेवा आता, सकाळी चेन हे करायचं, विंचरायचं. चला झोपा, बाय बाय करा. बाय स्वरा, बाय कर. गुड नाईट बोल.
Good night.